नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आज एक खूप महत्वाची कन्सेप्ट आपण शिकणार आहोत. बघा, त्याआधी मी टायटल काय दिलं ते बघा, इंग्रजीत न घाबरता बोला. बघा, हे जर कन्सेप्ट तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही कधीच इंग्रजीमध्ये घाबरणार नाही, लिहिताना असो की बोलताना असो, राईट? पण त्यासाठी तुमचे हे कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचे आहे. लेक्चर शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, नॉर्मली तुम्ही हुचा, हुमचा आणि हुजचा वापर काय पाहिलेला आहे तुम्ही? कोण, कोणाला आणि कोणाचं, बरोबर? म्हणजे इथं हे जे रोल काय प्ले करतात, प्रश्नार्थक सर्वनाम. म्हणजेच इंग्रजीमध्ये सांगतो, ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये इंट्रागेटिव्ह प्रोनाउन. काय म्हणजे IP लिहितो मी शॉर्टकटमध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या अर्थाने वापरता, काय, जो, जी, जी, ज्या, ज्याला, जिला, ज्यांना, हुजचा अर्थ ज्याचा, ज्यांचे, ज्याचं, जिचा, म्हणजे हे काय म्हणून वापरता तुम्ही? रिलेटिव्ह प्रोनाउन. म्हणजेच काय, संबंध दर्शक सर्वनाम. काय, संबंधदर्शक सर्वनाम. बघा, ज्यावेळेस वाक्यामध्ये हे असे जेव्हा शब्द येतात, आपली गडबड काय होते की बाबा ते प्रश्नार्थक सर्वनाम आहे का रिलेटिव्ह प्रोनाउन आहे, मग त्याचा अर्थ काय, राईट? मग त्याच ह्याच्यावर आपण आज डिस्कशन करणार आणि त्याच्या वाक्यरचना सोडवणार. मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की ते प्रश्नार्थक सर्वनाम आहे का रिलेटिव्ह प्रोनाउन आहे. बघा, प्रश्नार्थक सर्वनाम काय आहे की लक्षात घ्यायचं की हे सुरुवातीला येतं नेहमी, काय नेहमी सुरुवातीला येतं, राईट? आणि रिलेटिव्ह प्रोनाउन काय आहे की हे दोन वाक्याच्या मध्ये येतं. काय करतं की दोन वाक्यांना जोडतं. म्हणजेच हे जे तीन आहेत अजून एक रोल प्ले करतात. म्हणजेच काय की तुमचं उभयान्वयी अव्यय, म्हणजेच काय कंजंक्शन, काय म्हणजेच कंजंक्शन. ओके, ह्याचा रोल ते प्ले करतात. बघा, महत्वाचा रोल प्ले करतात. मग आता आपली गडबड काय होते की ह्या तिन्हीपैकी काय आहे, राईट? मग तेच आपल्याला आज पाहायचंय. बघा, हा चार्ट तुम्ही लिहून घ्या, पाठ करा. ओके, ह्याच्यावर मी वेगवेगळे सेशन बनवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये हुम आणि हुज ह्या दोनचा आपण अभ्यास करणार आहोत. बघा, ह्याची महत्वाची माहिती, हे जे हुज आहे ना, हुज लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही प्रश्नार्थक बनवणार वाक्य, प्रश्नार्थक, ह्याच्यानंतर तुम्हाला हे काय नाउन किंवा नाम, आणि ज्यावेळेस तुम्ही रिलेटिव्ह बनवा किंवा उभयान्वयी अव्यय बनवा, सेम तुम्हाला काय करावं लागतं, हुज नंतर एक नाम घ्यावं लागतं. त्याशिवाय तुमची वाक्यरचना कम्प्लीटच होणार नाही. पण बघा कसं आता पुढं आता आपण आधी काय करू, हुमचं पाहूया, नंतर मग हुजचं पाहूया. हे लक्षात आलं तुमच्या? हुजचं लिहून घ्या, हे काय आहे, कसं आहे. आता ह्याच्या वाक्यरचना बघा. पहिली जी वाक्यरचना याची हुमचं पहा, मी इथं लिहून घेतो. हुमचा अर्थ आपण काय पाहिलेला आहे प्रश्नार्थक मध्ये? कोणाला. आता इथं जो अर्थ येणार आहे तुमचा, ज्याला, जिला, ज्यांना. बघा वाक्यरचना. हा, अजून एक महत्वाचं राहिलं, ह्या तिन्हींचा वापर माणसांच्या संदर्भात होतो. काय म्हणजे व्यक्तीच्या संदर्भात होतो यांचा वापर. काय ह्या तिन्हींचा. ओके, आता ह्यानंतरची वाक्यरचना बघा. राहुल हा एकमेव, बघा वाक्यरचना, राहुल हा एकमेव विश्वसनीय माणूस आहे ज्याला मी हे विचारू शकतो. म्हणजे आपण हे विचारू शकतो. म्हणजे काय, राहुल लिहा, Rahul is the only person ज्याला, whom we can ask this. म्हणजे राहुल हा एकमेव असा एक व्यक्ती आहे किंवा माणूस आहे की आपण ज्याला हे विचारू शकतो. आलं लक्षात? बघा इथं काय केलंय, दोन वाक्यांना जोडले. हे एक वाक्य आहे आणि हे एक वाक्य आहे, दोन वाक्यांना जोडले. आलं लक्षात? बघा हे दोन्ही रोल प्ले करतं, कंजंक्शन आणि तुमचं रिलेटिव्ह प्रोनाऊन. ओके, बघा आता ह्यानंतरची वाक्यरचना, तुम्ही हा चार्ट लिहून घेतला असला तर मी याला वाईप आउट करतो, म्हणजे तुम्हाला वाक्यरचना पटापटा लक्षात येतील. बरं ठीक आहे, असू द्या, मी असं करतो म्हणजे मलाही प्रॉब्लेम नाही, तुम्हालाही. बघा हे लक्षात आलं तुमच्या, हे वाक्यरचना, बरोबर. आता ह्याच्यानंतरची बघा, वर्गात 80 विद्यार्थी आहेत. बघा इथं अर्थ काय झाला, ज्याला. आता अजून एक ह्याचा अर्थ होतो की ऑफ हुमचा अर्थ ज्या पैकी, पण ह्याच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय, हुमच्या आधी काय वापरायचंय, ऑफ. मग त्याचा अर्थ काय होईल, ज्यापैकी. बघा वर्गात 80 विद्यार्थी आहेत, ज्यापैकी 35 मुली आहेत. म्हणतो ना आपण की तिथं 10 लोक आहेत, म्हणजे 10 माणसं आहेत, त्यातनं 2 लेडीज आहेत. मग अशा वेळेस तुम्ही कुठली वाक्यरचना वापरणार? मग तुम्ही you get confused, बरोबर? तुम्ही घाबरता, अरे त्याला काय बोलणार. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही 100% बोलणार, राईट? बघा वाक्यरचना, there are 80 students in the class, Of whom 35 girls. काय? ज्यापैकी 35 मुली आहेत. वर्गात किती? 80 विद्यार्थी आहेत, ज्यापैकी 35 मुली आहेत. आलं लक्षात? म्हणजे इथं काय तुम्हाला होमच्या आधी काय वापरायचंय? ऑफ. मग त्याचा अर्थ काय होईल? ज्यापैकी. ओके, आलं लक्षात? आता ह्यानंतरची वाक्यरचना घ्या. होमच आहे. बघा, मी तुम्हाला फक्त कीवर्ड्स देतोय. ही वाक्यरचना बघून तुम्ही अजून वाक्यरचना बनवा. ओके, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्हाला सराव होईल आणि सराव झाला की ह्याला वाक्यरचना तुम्ही बोला. ओके, तरच ह्याचं महत्व आहे, नाहीतर नाही. बघा, तो माणूस, बघा लक्षात घ्या वाक्यरचना, तो माणूस ज्याला आपण काल भेटलो तो या दुकानाचा काय मालक आहे. The man whom we met yesterday is the owner of this shop. बघा, आता हे हुम कशा संदर्भात वापरले? ह्या मॅनच्या संदर्भात वापरले. बघा काय सांगितले, तो माणूस ज्याला आपण काल भेटलो तो ह्या दुकानाचा काय आहे? मालक आहे. बघा, एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं, हे आधीचं लेक्चर मी टाकलेलं आहे काळांचा क्रम, ते तुम्ही लेक्चर पहा. म्हणजे काय होईल की इथं कुठला काळ आला की त्याच्यानंतरचा कुठला काळ घ्यायचा. म्हणजे इथं जर सिंपल प्रेझेंट टेन्स आला तर पुढच्या वाक्यामध्ये कुठला काळ घ्यायचा. बघा, महत्वाचा टॉपिक आहे, पाहून घ्या. बघा, लक्षात आलं ज्याला. ओके, त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना, तू एकटाच आहेस ज्याला मी हे सांगत आहे. म्हणजे तू एकटाच आहेस की ज्याला हे मी सांगत आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ना, तू एकमेव आहेस की मी तुला हे सगळं सांगतोय, मी तुझ्याशी शेअर करतोय. म्हणजेच बघा वाक्यरचना, you are the only one whom I am telling this. खूप सोपी वाक्यरचना आहे. You are the only one whom I am telling this. आता हे हुम कशा संदर्भात वापरले? हा वनच्या. आलं लक्षात? म्हणजे you are the only one whom I am telling this, म्हणजे तू एकमेव किंवा तू एकटा आहेस असं की मी तुला हे सांगत आहे. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. ज्याच्यासाठी मी हे काम करतो ते अतुल साहेब, म्हणजे अतुल साहेब खूप चांगले गृहस्थ आहेत. बघा, खूप छान आहे. हा वाक्यरचना लिहून घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी नॉमिनल याचं पुसतो, ह्याच्यावर लेक्चर ऑलरेडी घेतलेले मी, पण जागा पुरत नाही फक्त. बघा, ज्यांच्यासाठी मी काम करतो ते अतुल साहेब खूप चांगले गृहस्थ आहेत. बघा वाक्यरचना, बघा ही वाक्यरचना कशी लिहायची तुम्हाला. Mister Atul comma whom, sorry for whom, ज्यांच्यासाठी. बघा तुम्ही ह्याच्या पुढे जर फॉर लावलं, ह्याच्या आधी, सॉरी हा, हुमच्या आधी जर फॉर लावलं तर त्याचा अर्थ काय होईल? ज्याच्यासाठी. For whom I work comma is very good man, is a, sorry, very is a very good man. आता इथं फॉर हुम म्हणजे हुम कशा संदर्भात वापरले? मिस्टर अतुल, म्हणजेच मी ज्यांच्यासाठी काम करतो ते अतुल साहेब खूप चांगले गृहस्थ आहेत. आलं लक्षात? म्हणजे Mister Atul for whom I work is very nice person म्हणू शकता किंवा a very good man. Okay, आलं लक्षात? त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. त्यानंतर आहे, माझ्या अमेरिकेत खूप मित्र आहेत ज्यापैकी काही माझे वर्गमित्र आहेत. बघा, ज्यापैकी, बघा वाक्यरचना, I have many friends in America of whom are my classmates, of whom are my classmates. म्हणजे काय? होमच्या आधी काय वापरायचे? ऑफ. म्हणजे त्याचा अर्थ काय होईल? ज्यापैकी. म्हणजे अमेरिकेत माझे बरेच मित्र आहेत, पण ज्यापैकी बऱ्यापैकी माझे काय आहेत? वर्गमित्र आहेत. हे की नाही? आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना बघा. आता ह्याच्यानंतर आपण वळूयात हुज. बघा, हू एक असं एकमेव आहे की त्याचे तिन्ही फॉर्म पडतात, नॉमिनेटिव्ह, ॲक्युजेटिव्ह आणि पझेसिव्ह. म्हणजे हू, हुम आणि हुज. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना आता हुजची. आता हुज नंतर तुम्हाला काय करायचंय की कंपल्सरी तुम्हाला एक नाऊन घ्यावं लागतं. काय? एक नाऊन तुम्हाला कंपल्सरी घ्यावं लागतं. ही एक अशी कृती आहे जिचा परिणाम धोकादायक असू शकतो. काय? ही एक अशी कृती आहे की जिचा परिणाम धोकादायक असू शकतो. म्हणजे बघा, this is an action whose result, बघा ह्याच्यानंतर काय आलं लगेच, result is dangerous. Sorry, spelling गलत. बघा, हुज नंतर काय आलं? रिझल्ट. लक्षात घ्या, म्हणजे इथं हुज नंतर तुम्हाला काय करायचं, compulsory you have to take a noun. बघा त्याच्यानंतरची वाक्यरचना, तो असा माणूस आहे ज्याचे तत्व खूप विचित्र आहे. काय? तो असा माणूस आहे की त्याचे तत्व खूप विचित्र आहेत. म्हणजे he is man whose principles are very strange. बघा, हे प्रिन्सिपल म्हणजे काय? तत्व. अजून एक प्रिन्सिपल आहे, त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये करा की त्याचा अर्थ काय होतो. बघा, इथं हुज नंतर काय आले? प्रिन्सिपल्स. म्हणजे कंपल्सरी तुम्हाला एक नाव घ्यायचं आहे. म्हणजे तो एक माणूस आहे की त्याचे तत्व खूप विचित्र आहे. म्हणजे he is a man whose principles are very strange. Okay, त्यानंतरची वाक्यरचना पहा. आम्ही अशा ट्रेनने प्रवास केला की जिचा वेग ताशी 300 किलोमीटर होता. बघा, या वाक्यरचना लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. बघा, we traveled by train whose speed was kmph, म्हणजे किलोमीटर पर आवर. शॉर्टकटमध्ये लिहिले. बघा, इथं हुज नंतर काय घेतलं आपण? स्पीड. हे तुमचं नाऊन आहे. म्हणजे आम्ही अशा ट्रेनने प्रवास केला की जिचा स्पीड हा 300 किलोमीटर तासी होता. बघा, ह्याच्यामध्ये माझी एक चूक झाली होती की मी एक वाक्य सांगितलं होतं की 80 विद्यार्थी आहेत, of whom are 35 girls. Are आहे तिथं, तेवढं रेक्टिफाय करून घ्या. बघा, ह्या लेक्चरमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण एक असंच एक सेशन घेऊन येऊ जे की तुम्हाला माहिती नसेल, माहिती असलं तर रिवाईज होऊन जाईल. ओके, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.